तर मित्रांनो, बैलगाडा शर्यत बघायला गेलो होतो आणि तिथे खूप मजा आली. व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तर मित्रांनो, आम्ही आलो होतो भव्य बैलगाडा शर्यत बघायला विजयनगर येथे. तर मित्रांनो, थोड्याच वेळात मोठ्या गाड्या पण पुकारल्या जातात, तर तुम्ही बघा.
जैतापूरची गाडी 1100 रुपये. जैतापूरची गाडी 1100 रुपये. तळेगावची गाडी LCD. ओ 2 मिनिटं ऐका पाहुणे, ओ ऐका ऐका ऐका. तळेगावच्या गाडीवर LCD आणि पारेगावच्या गाडीवर सायकल. हा, आता त्या दोघांना जे जोड द्यायचा आहे तो आमच्या पद्धतीने देऊ जोड.
बैलगाडा शर्यत बघताना मित्रांनो, आपली थोडी जीवाची काळजी घेत चला, गाड्या फिरून जातात. तर मित्रांनो, आपण पाठीच्या लांब उभे राहिले पाहिजे. चित्रपांना पळायला सुचत नाही कुठे पळावं आणि ते बाहेरून पळतात. तर मित्रांनो, विजयनगर येथे अतिशय सुंदर खेळ झालेला आहे आणि आता फक्त मोठ्या गाड्या राहिल्या आहे. तुम्ही बघा व्हिडिओच्या माध्यमातून आणि लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
गाड्या आल्या, गाड्या. पाठीवरचे बाजूला, पाठीवरचे. मस्त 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 मस्त. बाजूला बाजूला बाजूला, गाड्या आल्या, गाड्या. गाड्या आल्या, गाड्या. ओ बाजूला बाजूला बाजूला, पाठीवरचे पाठीवरचे बाजूला. आपली गाडी आली, आपली आपली गाडी.